श्रीकृष्णांनी विदर्भ देशाचा राजा भीष्मक याची कन्या रुक्मिणी हिचं हरण करून तिच्याशी विवाह केला. इथं बरेच येड्या डोक्याच्या आणि खोट खोबऱ्याच्या नारळाचे म्हणतात, यांनी लव्ह मॅरेज केलं, मग आपण केलं तर काय झालं? अरे, त्यांनी त्यांच्या योग्य पत्नी शोधली, त्यांच्या योग्य पती तिने शोधला होता. मायबाप शोधता हिच्यासाठी डॉक्टर आणि ही डफळीवाल्यासोबत पळून गेली. काय सांगावं? मायबाप हिच्यासाठी डॉक्टर शोधताय आणि ही डफडीवाल्यासोबत गेली पळून. मायबाप हिच्यासाठी शेतकरी शोधताय आणि ह्या कांदे खुरपणी करणाऱ्यासोबत गेली ही पळून. हिच्यासाठी साखर कारखान्याचा मालका शोधला आणि ही गेली ऊसतोडी करणाऱ्यासोबत निघून. काय परिस्थिती आलेली आहे महाराज. प्रेम करावं, नक्कीच करा, कुत्र्यावर करा पण माणसावर करू नका, कारण की तो इमानदार आहे, तो कधी तुम्हाला धोका देणार नाही. आणि असल्या अवलादी जे मायबापांची झाली नाही, एक साधारण विषय, सहज एक मनात आलेला विषय, मायबाप जी लेक मायबापांची होत नाही ना, ती कधीच त्या मुलाची होऊ शकत नाही. हे त्रिकालाबाधित सत्य आहे. जिने 19 वर्ष आपल्या मायबापांना दिलेलं, म्हणजे दिलेलं प्रेम तिला सांभाळता आलं नाही, तिने त्या मायबापांना धोका दिला, ती त्या 22 वर्षाच्या 2 महिने झालेल्या माणसाला, त्या मुलाला धोका देणार नाही. कशावरून?